धाराशिव बातमी आहे धाराशिव मध्ये आज जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चा काढला जातोय राजमाता जिजाऊ चौकातून सकाळी अकरा वाजता मोर्चाला सुरुवात होतीये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकतोय तर धाराशिव मधील सर्व पक्ष संघटना सर्व समाज हे रस्त्यावर उतरतायत तर या मोर्चासाठी मनोज जरांगे आमदार सुरेश धस आमदार संदीप क्षीरसागर त्याचबरोबर नरेंद्र पाटील आमदार प्रकाश सोळुंके देशमुख कुटुंब उपस्थित राहणार आहे संतोष देशमुख हत्या प्रकरण या हत्या प्रकरणावरून आता राजकारण तापलेलं पाहायला मिळतय आणि त्याचबरोबर या हत्या प्रकरणात अद्यापही एक आरोपी फरार आहे एक महिना उलटून गेलाय संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आणि अद्यापही एक आरोपी फरार आहे सात आरोपी सध्या ताब्यात आहेत ज्याच्यावर पहिल्या दिवसापासून आरोप होत होता तो सध्या पोलिसांच्या अटकेत आहे त्याचबरोबर सध्या वाल्मिक कराडच्या आडून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा टीकास्त्र डागण्यात येत आहे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे म्हणजे सरकारला एक विनंती आहे की जर आरोपीच अद्यापही पकडत नसतील तर आम्ही न्याय कधी मागायचा आणि म्हणून आम्हाला एक वाटतं की जे आरोपी आहेत ते लवकरात लवकर पोलीस प्रशासनाच्या ताब्यात आले पाहिजेत आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे कारण की जर त्यांना शिक्षा झाली तर जो न्यायाचा खटला आहे तो पुढे चालून आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळेल संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायासाठी आज धाराशिव मध्ये न्याय मोर्चा काढला जातोय आणि न्याय मोर्चाला आता सुरुवात होती आहे परंतु या न्याय मोर्चाला आता बऱ्याच समाज घटकातील अधिकारी असतील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत या ठिकाणी पद, ज्या ज्या पद्धतीनं लोक जमा होत आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत एकंदरीत धाराशिवमध्ये ही काय नेमकी जनभावना आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आपलं मध्ये जी प्रकारची घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने धाराशिवमध्ये काय जनभावना आहे आणि एकंदरीत तुमची काय भूमिका आहे या ठिकाणी धाराशिव कराच्या वतीने मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गाठाचा जिल्हाध्यक्ष रवी महाळे या ठिकाणी दारा शिवकराच्या व वतीने संतोष क्षीरसागर स्वर्गवासी सु, संतोष क्षीरसागर व बौद्धवासी सोमनाथ सुरवंशी यांची जी निर्गुण हत्या झालेली आहे याचा आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र असा निषेध आपण कलेक्टर साहेबांच्या पण दिलेला आहे आणि या मोर्चामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सर्व पक्षाचे लोक जमा होऊन सामील होऊन या मोर्चामध्ये शक्ती प्रदर्शन करून आम्हाला एकच याच्यातून मेसेज दाखव करायचा आहे की या प्रशासनाला आम्ही जाब विचारतो सर्वांमध्ये हे सरकार असो किंवा विरोधी पक्ष असो हे गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम आज करत असल्याचं इथं स्पष्ट दिसतंय त्याचं कारण आहे की एक आरोपी आणखी फरार आहे आणि जे मिळालेत आरोपी ते स्वतःहून अटक झालेले आहेत मग इथलं पोलीस प्रशासन आणि या पोलीस प्रशासनावर सरकार असो की विरोधी पक्ष यांचं कशा पद्धतीनं लक्ष आहे हे यातून दिसतंय आज संपूर्ण बिहार पॅटर्न आपण देशभर ओळखून आहे बीडचं बिहार झाले आम्ही आमची शिंदे साहेबांना मी शिवसेनेचा जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून या ठिकाणी या मोर्चामध्ये एकच मागणी करतो की शिंदे साहेबांनी धनंजय मुंडेला या ठिकाणी जिल्ह्याचा पालकमंत्री करू नये आमची ही मागणी राहणार आहे सरपंच देशमुख साहेब असतील ह्यांना देखील ज्या गुंडांनी मारहाण केलेले आहे त्याच्यावर आपले महाराष्ट्राचे ग्रह खातं जे आहे ते जबाबदार आहे आणि गृहमंत्र्यांनी ह्याच्यावर राजीनामा द्यावा आणि सर्वस्वी जबाबदारी ही जी परभणी घटना असेल बीड घटना असेल ह्याला ह्याची जबाबदारी ग्रह खात्यानं स्वीकारून जे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत त्यांनी राजीनामा देऊन समस्त महाराष्ट्राची माफी दोन्ही दोषी आरोपींना कडक शासन करावं आणि धनंजय मुंडे राजीनामा घेऊन या ठिकाणी निपक्षपाती पण ही चौकशी करावी अशी मागणी या ठिकाणी या आंदोलकांनी आणि येथील आता मोर्चामध्ये सहभागी होत असलेल्या या सगळ्या नागरिकांनी केलेली आहे अजय घुडके जय महाराष्ट्र न्यूज धाराशिव जय महाराष्ट्र थेट अचूक बिनधास्त